जिल्ह्याचे आहेत मी त्यांना प्रमाण मानतो आणि मालोजी माझे पहिले मंत्री होते माझ्या आईवाड्यांनी त्यांना मतदान दिलेलं आहे मालुजीराजेला मालोजी राजे माझा हो काय नाही नुसतं संजीव बाबाचा आणि नाही रामराजे राम परंपरा पर, पर, आहे माझा आणि हे माझे गाव आले आहेत आणि माझा एक जिल्ह्याचा मी जेवढे आमदार होतो तेव्हा सभापती म्हणून रामराजे होते त्यावेळेस आम्ही जिल्ह्याची भूमिका म्हणून मायेचं प्रेम देण्याचं काम मला रामराजेने त्यावेळेस केलेलं नाही तर तिथून माझा आणि रामराजेचा अतिशय घरगुती संबंध चालला आहे लोकसभेच्या विषय आपल्याबद्दल लोकसभेचा विषय आता कसा आहे त्यांचा त्यांचा पक्ष वेगळा आहे माझा पक्ष वेगळा आहे त्याबद्दल त्यांना आताच नाही पण मी थोरला भाऊ धाकटा भाऊ म्हणून मी त्यांना आशीर्वाद मागायला रामडाकडे देऊन विशेष याबद्दल काय प्रॉब्लेम रामराजेबद्दल मला आस्था आहे संजीव बाबाबद्दल आस्था आहे ज्यावेळेस जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते त्यावेळेस माझा आणि संजीव बाबाचा तीन प्रोग्राम एकत्र जाते आणि उत्कृष्ट जिल्ती कशी चालवावी म्हणून त्यांचा मोदी हस्ते सत्कार लागला त्यात संजीव बाबाचं काम उत्कृष्ट बरोबर आणि हे शेवटी माती आमची छत्रपती शिवाजीराजेची माती आहे महात्मा फुलेची माती आहे बाबासाहेब आंबेडकर व्यक्ती आमच्यात शिकायला होते होळकरांची भूमी होळकर इथलेच होते होळकरच्या प्रश्नचे आहे त्यामुळं सातारा जिल्हा हा क्रांतिकारांचा जिल्हा आहे वैभवशालीचा जिल्हा आहे आणि त्या आजची माझी भेट ही माझी वैयक्तिक आहे आशीर्वाद मांडण्यासाठी आहे बघू आम्ही ठरवू काय करायचं थँक्यू थँक्यू